नमस्कार, संवाद महाराष्ट्र चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असणारं जे आता नव्याने एक नूतनीकरण झालेलं एअरपोर्ट विमानतळ. मागच्या काही दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचं उद्घाटन केलं आणि उद्घाटन केल्यानंतर आत्ता त्या विमानतळाची एक प्रोसेस चालू झालेलं आहे, कामकाज चालू झालेलं आहे. तिथे विमान उतरायला सुरुवात काही दिवसामध्ये होईलच, पण त्याच्या अगोदर आता 1 लाख कर्मचाऱ्यांची तिथे भरती करायची आहे. आता 1 लाख कर्मचाऱ्यांची भरती करायची असेल तर स्थानिक नागरिकांना तिथे प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. ह्या मतासाठी किंवा ह्या आग्रहासाठी तिथे मनसेचे जे नेते तिथे गजानन काळे आहेत, त्या गजानन काळे साहेबांनी तिथे आवाज उठवलेला आहे आणि तिथल्याच नवी मुंबईमधील स्थानिक नागरिकांना, स्थानिक तरुणांना तिथे नोकरी भेटावी. 1 लाख जर नोकऱ्या तिथे उपस्थित असतील, त्या नोकऱ्या जर स्थानिकांना दिल्या गेल्या नाही तर मग तिथे त्याचा उपयोग काय होणार आहे? अशा पद्धतीने आवाज उठवलेला आहे. सरकारपर्यंत महाराष्ट्राच्या त्यांनी तो आवाज उठवून तिथल्या स्थानिक नागरिकांना, स्थानिक तरुणांना तिथे नोकऱ्या भेटाव्या या अनुषंगाने त्यांनी आज आंदोलन केलेलं होतं. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे अध्यक्ष आहेत राजसाहेब ठाकरे यांना सुद्धा त्यांनी पत्र दिलेलं आहे की या पद्धतीनं जर इथे दडपशाही मराठी तरुणांची किंवा स्थानिक तरुणांची जर होत असेल तर त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावे आणि राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी एक पत्र लिहिणार आहेत. अशी ही घटना इथे घडत आहे आणि सर्वसामान्य व्यक्तींना, सर्वसामान्य नागरिकांना, तरुणांना तिथे नोकरीचा दिली जावी असं त्यांचं म्हणणं आहे. चॅनल जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.